नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये ब्रह्मकमळाच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडावरती भरपूर अशा कळ्या फुले येण्यासाठी कोणकोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. ब्रह्मकमळाचे हे रोप हे कटिंगपासून तयार केले जाते. याची अगदी छोटीशी जरी कटिंग लावली तरी ते अगदी सहज रुजते आणि रोप तयार होते. मात्र जेव्हा तुम्ही कटिंग लावाल तेव्हा त्या कटिंगमध्ये जास्ती पाणी होणार नाही याकडे थोडे लक्ष द्यावे. ब्रह्मकमळच्या या झाडाच्या वाढीसाठी भरपूर फुलांसाठी ही जास्ती खते देण्याची आवश्यकता नसते. अगदी घरामध्ये जे डाळ व तांदूळ धुतलेले जे पाणी आहे ते देखील तुम्ही या झाडाला खत म्हणून वापरले तरी देखील हे झाड चांगले वाढते आणि भरपूर फुले हे देत राहते. मात्र या झाडाच्या वाढीसाठी सूर्यप्रकाश, पाणी या दोन्ही गोष्टी योग्य प्रमाणामध्ये मिळणे हे आवश्यक असते, तरच झाड हे चांगले वाढेल. ब्रह्मकमळाच्या झाडाच्या वाढीसाठी ही जास्त सूर्यप्रकाशाची ही आवश्यकता नसते. ज्या ठिकाणी गारवा ओलावा असेल या ठिकाणी हे झाड हे चांगले वाढते. या झाडाला सकाळचे किंवा संध्याकाळचे हलकेसे एक 2 ते 3 तास एवढे जरी ऊन मिळाले तरी देखील हे पुरेसे होते. जास्ती सूर्यप्रकाशाने झाडे खराब होण्याची शक्यता असते. बऱ्याच वेळा आपण पाहतो या झाडावरील पाने ही जळाल्यासारखी दिसतात, म्हणजेच या झाडाला जास्त सूर्यप्रकाश हा मिळाला आहे. त्यामुळे हे झाड अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी याला जास्ती ऊन हे मिळणार नाही. बऱ्याच वेळा आपण पाहतो या झाडावरच्या ज्या लागलेल्या कळ्या आहेत त्या देखील जास्ती उन्हामुळे ह्या उमलण्याआधीच या गळायला सुरुवात होत असतात. आता या झाडाला भरपूर कळ्या फुले येण्यासाठी आज आपण या केळीच्या सालीचा वापर हा करणार आहोत. त्यासाठी मी या ठिकाणी या केळीच्या सालीचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. केळीच्या सालीमध्ये हे पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे घटक हे जास्ती प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे झाडांना कळ्या व फुले लागण्यासाठी याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. आता या केळीच्या सालीसोबत आपण अजून एका वस्तूचा वापर करणार आहोत, ती कोणती हे आपण पाहणार आहोतच. पण या ब्रह्मकमळाच्या झाडाला जास्ती पाणी हे देऊन चालत नाही, कारण जास्ती पाण्यामुळे हे झाडाच्या ज्या मुळ्या आहेत त्या खराब होतात आणि हे झाड हळूहळू खराब होते. त्यामुळे या झाडाला पाणी देताना हे कुंडीतील माती चेक करूनच द्यावे. म्हणजे कुंडीतील जी माती आहे ती वरच्या बाजूची 1.5 ते 2 इंच ही कोरडी होईल तेव्हाच या झाडाला हे पाणी द्यावे. जास्ती पाणी हे कधीही द्यायचे नाही.
ब्रह्मकमळाच्या या झाडावरती जी फुले आहेत ती वर्षातून एकदा म्हणजे पावसाळ्यामध्येच ही येत असतात. त्यामुळे या झाडाची चांगली वाढ होऊन भरपूर फुले येण्यासाठी पावसाळा सुरू होण्याच्या आधी किंवा जून जुलैमध्ये या झाडाला ही खते द्यावी, म्हणजे झाड हे चांगले वाढते आणि भरपूर फुले देत राहते. तर आता आपण ही जी दुसरी वस्तू घेतलेली आहे ते म्हणजे हे शेणखत आहे. शेणखतामध्ये हे नायट्रोजन भरपूर प्रमाणामध्ये असते, त्यामुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होते. शेणखताचा जेव्हा आपण वापर करतो तेव्हा हे थोडे जुने आणि चांगले कुजलेले असेच घ्यावे. जर तुमच्याकडे शेणखत नसेल तर तुम्ही गांडूळ खत किंवा कंपोस्ट यासारख्या खताचा वापर करू शकता, कारण या दोन्ही खतामध्ये हे नायट्रोजन भरपूर प्रमाणामध्ये असते. या झाडाची जी फुले आहेत ती रात्री जसजसा अंधार होईल तसतशी ती फुलायला सुरुवात होत असते. रात्री 12 वाजता ही फुले पूर्ण उमलतात. उमलण्यापूर्वी त्याची कळी ही अशा प्रकारे ही फुललेली ही दिसून येते. रात्री 12 वाजता हे फूल उमलल्यानंतर सकाळी 7 ते 8 पर्यंत हे फूल कोमेजून देखील जाते. अगदी कमी कालावधीसाठी हे फूल उमलते, मात्र याचा सुगंध अतिशय सुंदर असा असतो. आता आपण या झाडाला देण्यासाठी जी खते घेतलेली आहेत ती देण्यापूर्वी कुंडीतील माती ही अशा प्रकारे थोडी हलवून मोकळी करायची आणि झाडाच्या बुंद्याभोवती हे गोल वर्तुळ करून घ्यायचे. जेव्हा आपण ही अशी कोरडी खते झाडाला देतो तेव्हा या मातीमध्ये ही खते देऊन मिक्स करून घ्यायची. एका झाडासाठी 1.5 ते 2 मुठी मी हे शेणखत घेतलेले आहे आणि 2 केळीच्या सालीचे हे तुकडे करून मी या मातीमध्ये हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. जेव्हा आपण अशा प्रकारे गोल वर्तुळ करून मातीमध्ये ही खते मिक्स करतो तेव्हा जेव्हा तुम्ही झाडाला पाणी द्याल तेव्हा या खतामधील जी पोषक तत्वे आहेत ती मातीमध्ये उतरतात आणि आपल्या झाडांच्या मुळापर्यंत ही पोषक तत्वे व्यवस्थित पोहोचल्यामुळे झाड चांगले वाढते आणि भरपूर कळ्या फुलेही देत राहते. तर अशा प्रकारे तुम्ही केळीच्या साली, शेणखत याचा खत म्हणून या झाडाला वापर केला तर भरगच्च अशा कळ्या आणि फुले या झाडावरतीही लागत राहतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.